संकटाच्या काळामध्ये माणूस पण जपलं जातं आणि आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे माणूस पण उघडपणे दाखवलं हेमंत जोशी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना आता उपमुख्यमंत्री म्हणाले की हेमंत जोशी हे आमच्या परिवारातीलच आहेत त्यांच्या कुटुंबाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आम्ही करणार आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि संकटाची वेळ कधीही येते पण कोणीतरी म्हणावं घाबरू नका आम्ही सोबत आहोत ना तेच आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेले आहे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे खरं म्हणजे यापूर्वी देखील मी भावना व्यक्त केलेली आहे आणि आता या जोशी परिवार फॅमिली आहे लेले आणि मोने हे नातेवाईकच होते आणि तीन फॅमिलीज गेल्या होत्या आणि त्यांच्या समोरचं सगळं घटनाक्रम त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर खरं म्हणजे शहारे अंगावर त्याच्या समोरच त्यांच्या घरातले कर्ते पुरुष त्यांनी गमावले ही मोठी दुःखद घटना आहे आणि दुर्दैवी घटना म्हणून त्यांचं जे काही काही मुलांच शिक्षणाचा विषय असेल किंवा ते आपल्या आमच्या राजेश कदम त्याच्या परिवारातलेच लोक आहेत

पत्नी आणि परिवार सांगत ते फार म्हणजे फॉलो करायचे आपुलकी होती त्यामुळे मी मगाशी म्हणतो त्याप्रमाणे आमच्या परिवारातलेच आहेत आणि त्यांना पुढे भविष्यामध्ये प्रकारचा पुरुष त्यांच्यातला गेलेला आहे कुटुंब त्यामुळे त्यांच्या ज्या काय अडचणी ज्या अडचणी शिक्षणाच्या असतील अशा खासदारांच्या टीमने नी तिकडे तिकडं काम दाखवलं ती मदत झाली का त्यांनी त्याच्याबद्दल देखील अं अं सांगितलं की खासदारांच्या टीम देखील ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी संध्याकाळी तिथे पोहचले आणि मी दुसऱ्या दिवशी गेलो त्यामुळे तिथले जे काही प्रसंग जो त्यांच्यावर ओढवलेला आहे हा अतिशय दुर्दैवी दुसऱ्या कोणावर येऊ नये त्यामुळे त्यांना जे काही ज्या फॅमिलीज आहेत त्यांच्या पाठीमागे शासन आहे आम्ही स्वतः आहोत मुख्यमंत्री महोदयांनी देखील भावना व्यक्त केली सहकार्य देखील जे आहे ते आपण आपण पाहिलं तर कुठेतरी गाव असेल शेती असेल आपण कुठेही जातात या ठिकाणी गेले तरी विरोधक जे आहेत ते तुमच्यावरती टीका करतात मला आज त्याच्यावर मला बोलायचं नाहीये खरं म्हणजे आज दुःखाचा प्रसंग आहे त्यामुळे कोणी कशावर टीका करावी हा ज्याचा ओके सर थँक्यू थँक्यू